नमस्कार, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, खूप दिवस झालं व्हिडिओ बनवला नव्हता, तर चला म्हणलं आज एक व्हिडिओ नवीन टाकूया आणि तुमच्यासोबत नवीन रेसिपीसुद्धा शेअर करूया. तर माझ्याकडे जो एक टिफिन आहे ना, ते दादा आहेत ना, ते साबुदाणा खिचडी खात नाहीत आणि आज होते ekadashi आणि ते प्रत्येक एकादशीचं व्रत पकडतात, त्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल भगर ही बनवावीच लागते. आणि ते फोन करून सांगतातसुद्धा की मी साबुदाणा खिचडी नको मला, मी भगर खाईन किंवा मला भगर आवडते. त्याच्यासाठी मी आज भगर बनवली होती आणि त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपीला. तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आवडली तर नक्की लाईक शेअर करा आणि नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब देखील करा. तर आता आपण सुरुवात करूया भगर रेसिपीला. खूप जणांना भगर खायला आवडते, परंतु बनवायची कशी किंवा बनवण्याची एकही पद्धत साधी सोपीसुद्धा माहीत नसते. तर आपण पहिल्यांदा कशी बनवायची ते पाहूया आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळं काही तुम्हाला त्याची रेसिपी शेअर करते. तर हे बघा, मी इथं एक पावशेरची भगर आणली होती, म्हणजेच एक बाउल अशी भगर भरली. ती स्वच्छ नीट वगैरे करून मी ठेवली होती रात्रीच, कारण सकाळी लवकर डबा असतो त्याच्यामुळे. त्यानंतर मी थोडंसं इथं तूप घेतलं बघा, त्यामध्ये छान आपण जसा शिरा भाजून घेतो तुपात तसं छान अशी काय करायची भगर भाजून घ्यायची आहे. तुपात भाजा किंवा तेलात भाजा, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे जर तेल असेल तर तुम्ही तेलामध्ये भाजू शकता. माझ्याकडे इथं तूप शिल्लक होतं, मग मी ते तुपामध्ये भाजून घेतलेले. तर छान कलर येईपर्यंत त्याला छान भाजून घ्या. सतत सतत मध्ये मध्ये हा ओलत नाही ना त्याला हलवत राहा, म्हणजे ते काळी पडत नाही किंवा खालून करपत नाही. तर हे बघा, तोपर्यंत इथं आपली भगर भाजून होते, तोपर्यंत आपण आमटीसाठी तयारी करून घेऊया. किंवा मी ते 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, हे बघा, त्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे थोडेसे, छान असे मिरची आणि शेंगदाणे दोन्ही तेलामध्ये परतून घेतलेले आहे मस्तपैकी. थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि चांगलं भाजून द्यायचं आहे. तेलातच मीठ टाकायचं आहे, कारण शेंगदाण्याला पण ते मीठ लागतं आणि मिरचीलासुद्धा मीठ लागतं, त्यामुळे तेलातच मीठ टाकून घ्यायचं आणि छान परतत राहायचं त्याला सारखं सतत. चांगलं भाजलं की त्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये पाणी ओतायचं आहे तुमच्या चॉईसनुसार. म्हणजे आता एक बाऊल आपण भगर घेतलेली आहे तर त्यानुसार तुम्ही 1 तांब्या किंवा 1.5 तांब्या म्हणजेच 2 बाऊल किंवा 3 बाऊल पाणी ओतू शकता. आता भगर प्रत्येकाची वेगळी असते, छोटी मोठी, त्यामुळे कोणती भगर किती पाणी घेईल हे आपण सांगू शकत नाही, पण अंदाजानुसार 1 ते 1.5 तांब्या तुम्ही काय करायचं आहे पाणी ओतून घ्यायचे. तुम्हाला जर ती पूर्ण अख्खी 1 ते 1 बाऊल करायचे असेल तर तुम्ही 1.5 तांब्या पाणी ओता, म्हणजेच 1.5 लिटर पाणी होईल आपलं.
किंवा 1 लिटर जरी ओतलं तरी शिजत आल्यानंतर आपल्याला अंदाज समजत जातो, त्याच्यानुसार आपण हे करायचं. तर आता हे बघा, मी इथं त्याची उकळ आल्यानंतर ना काय केलं, त्यामध्ये आपण भगर सेम जसं आपण शिरा म्हणजे वैरतो उलटण्याने तसं सेम इथं भगर काय केले मी वैरून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एकसुद्धा गुठळी वगैरे काय होऊन द्यायचं नाही, त्याच्यामुळे काय होते सुटसुटीत छान अशी आपली भगर तयार होते. हे बघा अशा पद्धतीने आणि छान गरगर गरगर हलवून घ्यायचे, त्याच्यामुळे गुठळ्या बनत नाहीत आणि भगर छान अशी परतली म्हणजे आतमधून शिजली जाते. हे बघा आता काय करायचं आहे, गॅस बारीक ठेवायचा असेल तर बारीक ठेवा किंवा जास्त फ्लेमवर तुम्हाला भगर शिजवून घ्यायची असेल तरी जास्त फ्लेमवर तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर कमीत कमी 10 ते 12 मिनिटात आपली भगर आहे ना पूर्णपणे छान अशी शिजून तयार होते. तर आता मी असंच शिजवून घेते आणि शिजल्यानंतर मी तुमच्याशी बोलते. तर आता मी दुसरीकडे काय केले, एका मिक्सीच्या जारमध्ये 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण इथं शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी करत आहोत. तर हे बघा तेल टाकलेलं आहे 1 ते 2 पळी इथं मी. त्याच्यानंतर त्यामध्ये जे आपण बारीक केलेलं वाटण आहे ना ते वाटण इथं टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडलं की कोणी कोणी यामध्ये कढीपत्ता, जिरे वगैरे काही टाकतं, परंतु उपवासाला हे सगळं चालत नाही, त्यामुळे मी इथं काही टाकणार नाही. फक्त मिरची, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट म्हणजे ते तिन्ही मिक्स मी जे वाटण वाटलं होतं ते तेवढंच टाकणार आहे मी तेलामध्ये. आणि छान असं ते काय करणार आहे, वाटण परतून घेणार आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं. पुन्हा एकदा 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे छान असं, म्हणजे त्या मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होईल, त्याला मीठ वगैरे छान असं लागेल आणि त्याला ते चव येईल, म्हणजे चव वाढेल. आपण यामध्ये दुसरं काही मिसळणार नाही, त्यामुळे इथं त्याची चव वाढणं महत्त्वाचं आहे. तर त्यानंतर मी काय केलं, इथं एक तांब्या पाणी ओतून छान असं हे काय करून घेणार आहे आपण, छान आमटी बनवून घेणार आहेत आटवून पूर्णपणे. पहिल्यांदा थोडं एक्स्ट्रा ओतायचं पाणी, त्यानंतर ना ते आटून कमी होतं. तरी इथं आपली पूर्णपणे रस्सा आणि दुसरीकडे भगर पूर्णपणे काय झालेली आपली तयार झालेली आहे. त्यानंतर मी काय केलं, थोडासा कूटसुद्धा परत ना टाकून घेतलेला आहे, त्याच्यामुळं छान अशी मिळून येईल, म्हणजे घट्टसर होईल, जास्त पातळ अशी आपली आमटी वाटणार नाही त्याच्यासाठी. तर आता भगर आणि ते दोन्ही काय होते 5 ते 10 मिनटामध्ये पूर्णपणे रेडी होते. रेडी झाल्यानंतर ते तुम्हाला मी दाखवते.
तर छान पद्धतीने आपल्याला इथं आमटी काय करून द्यायची, आटून द्यायची. मस्तपैकी आटल्यानंतर छान अशी त्याची टेस्ट लागते, मस्त अशी आमटी लागते. तर हे बघा इथं आमटी आणि भगर दोन्हीसुद्धा रेडी झालेले आहे. आता मी टिफिन भरायला घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकते आत, मग त्याच्या खालच्या डब्यात मी नेहमी कोणताही डबा भरताना मी त्यामध्ये खालच्या ह्याच्यामध्ये मीठ ठेवत असते. त्याच्यानंतर नंबरप्रमाणे डबे पाहून घेतले आणि मी त्यामध्ये भगर भरायला चालू केली. 2 डबे मी भगरचे भरले आणि 2 डबे मी आमटीचे भरून दिले. तर हे बघा अशा पद्धतीने मी टिफिन भरून देत असते. तुम्हालाही कोणाला टिफिन वगैरे लावायचं असेल तर मला नक्की सांगा. आणि आपल्याकडे 3 चपाती 1 भाजी भात असा 80 रुपयाला टिफिन आहे. जर कोणाला टिफिन लावायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता त्याच्याबद्दल माहिती. हे बघा आमटीसुद्धा अशी घट्टसर झालेली आहे छान अशी. खरं तर शेंगदाण्याची आमटी तिखट मिरचीमुळे खूप छान लागते, मला तर खूप आवडते. मी नेहमी करत असताना थोडीशी एक्स्ट्रा आमटी करते कारण मला खूप आवडते ही आमटी. तुम्हाला आवडते की नाही भगर मला नक्की सांगा. शाबू आवडते की भगर मला कमेंटमध्ये सांगा आणि कशा पद्धतीने झाली आपली भगर मला नक्की सांगा. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि तसेच ज्याला कोणाला भगर वगैरे बनवायची किंवा ज्याचे कोणाचे एकादशीचे व्रत आहे आणि त्यांना शाबू खाऊन कंटाळा आला आहे तर त्यांच्यासाठी ही रील.